जंगल म्हटलं की प्राणी आले आणि प्राणी आले म्हणजे त्यांची भूकही आली आणि त्यामध्ये असं की जंगलातील प्राणी आपली भूक भागवण्यासाठी दुसऱ्या प्राण्यांची, पक्ष्यांची शिकार करत असतात. असाच एक सध्या व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. चला तर मग हा व्हिडिओ पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर एका पाण्यापाशी एक बदक गेलेली असते आणि बदकाच्या चोचीमध्ये एक पांढरासा तुकडा असतो आणि तो बदक त्या पाण्यामध्ये टाकत असतो, जेणेकरून त्या तुकड्याला पाहून पाण्यातील मासा जवळ येईल आणि जवळ आल्यानंतर चोचीमध्ये धरून तो पटकन त्याची शिकार होईल आणि त्याचे पोट भागेल. असंच ह्या बदकाच्या हुशारीने एक मासा त्याच्या चोचीमध्ये अडकलेला आहे आणि त्याने कशा प्रकारे शिकार केलेली आहे. आपणास ह्या व्हिडिओबद्दल काय वाटत आहे आपण हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.